नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असा मसाला पराठा कसा बनवायचा हे बघणार आहोत. आणि मुख्य म्हणजे हा पराठा ना आपण उरलेल्या वेगवेगळ्या चटण्यांपासून आपण हा बनवलेला आहे आणि याला थोडंसं मस्त असा ट्विस्ट दिला म्हणजे मुलं आवडीने खातील. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया आणि बनवायला खूप सोपं आहे. तरी तर सगळ्यात आधी आपल्याला कणिक लागणार आहे, जे आपण पोळ्यासाठी कणिक मळतो तीच कणिक घ्यायची. आता ना इथं तीन प्रकारच्या चटण्या आहे. एक तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि कढीपत्त्याची चटणी बनवली होती, ती चटणी इथे आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे, चटण्या कितीही जरी आपण पॅक ठेवल्या तर असं उघडल्यानंतर ना त्या ओलसर बनतात आणि मग ती चटणी तशीच राहते. तर आपण त्यापासूनच आज मस्त असा पराठा बनवणार आहे. तर कणिक अशी आपण पुरणाची पोळी बनवतो ना तशी अशी वाटी करून घ्यायची याची आणि यामध्ये आपल्याला आधी चटणी घालायची आणि एक कांदा कट करून घेतलेला आहे, यामध्ये आता कांदा घालायचा बारीक कट केलेला, कोथिंबीर घालायची आणि वरतून परत चटणी घालायची, म्हणजे याला छान अशी याची कोटिंग तयार होईल. आता ना ह्या सातमध्ये पॅक करून घ्यायचं आणि हे असं बंद करून घ्यायचं. आता हे असं बंद झालं. आता ना कोणताही पराठा असो असं चार बोटाने आपल्याला असं थापून घ्यायचा, म्हणजे यातली एक्स्ट्राची हवा बाहेर जाते आणि आपला पराठा अजिबात फुटत नाही. आता इथं आपला असं छोटासा पराठा बनवून घ्यायचा. आता इथं हा पराठा बनवून तयार आहे. आता इथं तवा गरम आहे आणि आपल्याला पराठा भाजून घ्यायचा. एक बाजू भाजली, दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचा आणि यावरतून ना तेल सोडायचं किंवा तुम्ही तूप लावला, मुलांसाठी खायचं तूप लावलं तरीही चालतं किंवा बटर लावायचं, म्हणजे तो अजून जास्त पौष्टिक तयार होईल. इथं तेल लावते, त्यामुळे मी अगदी थोडंसं तेल लावते आणि मुलांना खायचं त्यामुळे थोडंसं तेल लावलं. आता हा मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा.
आता मस्त असा खरपूस भाजून तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला हे बघा किती मस्त आतमध्ये मसाल्याची लेअर आलेली आहे आणि स्टफिंग बघा किती छान मस्त बसलं आहे. आणि आता दुसरा पराठा घेते आणि याला मी थोडंसं काहीतरी नवीन बनवते. हे बघा, म्हणजे मुलं आवडीने खातील. आता ना टोमॅटो केचप घ्यायचा, कडेने टाकून घ्यायचा आणि ग्रीन चिली केचप घेतला आहे तो आतमध्ये टाकायचा आणि मध्ये परत टोमॅटो केचप टाकते आणि कोथिंबीर टाकते. आता यावरतून आपल्याला थोडी चटणी स्प्रेड करायची. अच्छा, आता याचा मस्त असा रोल करूनही तुम्ही देऊ शकता किंवा असा कट करूनही तुम्ही देऊ शकता. आणि हे असं नवीनच बनवून बघितलं ना तर इतकं छान लागलं ना, खूप खूप भारी याचं कॉम्बिनेशन लागतं. खरंच एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हे बघा आपलं मस्त असा उरलेल्या चटणीपासूनच किती मस्त असा हा पराठा तयार झाला आहे. आणि याला नवीन काहीतरी नवीन वेगळं करून बघितलं किती छान झालं आहे. आवडलं तर लाईक करा.